मित्रांनो, सगळ्यांना जय महाराष्ट्र. काल परवा एक दहशतवादी हल्ला झाला काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी. तर त्यामध्ये जवळपास 28 ते 30 लोक मृत्युमुखी झाले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये एक मुस्लिम समाजाचा घोडे सवारी करणारा देखील युवक होता. तर अशा युवकाला खरंच एक सल्यूट द्यायला पाहिजे आणि असल्या मुस्लिम समाजाची खरंच आपल्या भारताला गरज आहे. तर मला असं एकच सांगायचं आहे की हे जे वेगवेगळे पक्ष आहेत, तर स्वतःच्या स्वार्थासाठी जातीवाद निर्माण करतायत. तर अशा लोकांना एकच म्हणायचं की असल्या इमानदार देशासाठी असणाऱ्या मुस्लिम समाजाला तरी तुम्ही गालबोट करू नका. हे जे जातीपातीचं राजकारण करताय थोडंसं बाजूला ठेवून या गोष्टीवर देखील तुम्ही तेवढंच महत्त्व द्या. तर अशा लोकांना पाठिंबा द्या. खरंच जय महाराष्ट्र.